मायबाप जनता, मागच्या 3 वर्षामध्ये माझ्या गावामध्ये जवळपास 150 विहिरी मी मंजूर केल्या. 500 रुपयाची नोट सुद्धा मला सामान्य नागरिकाची माहीत नाही. 500 रुपये सुद्धा मी सामान्य नागरिकाचे घेतले नाही. मागच्या 3 वर्षामध्ये 7 ते 8 कोटीचे कामं माझ्या गावामध्ये मी केले आणि प्रामाणिकपणे पारदर्शकपणे काम कसं करतात हे या जनतेला दाखवून दिलं. आज या सर्कलच्या मायबाप शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुमचं पंचायत समितीचं कुठलंही काम पैसे घेतल्याशिवाय होत नाही याची मला कल्पना आहे. पण जसं माझ्या गावामध्ये पारदर्शक आणि बगर पैशाचं काम करून दाखवलं, तसं प्रत्येक शेतकऱ्याला मी आवाहन करतो की तुम्हाला 1 रुपये खर्च पंचायत समितीच्या गाय गोठ्यासाठी, पंचायत समितीच्या विहिरीसाठी, पंचायत समितीच्या मस्टरसाठी येऊ देणार नाही. पारदर्शक आणि अति प्रामाणिक सिस्टम या ठिकाणी या वडोद बाजार सर्कलची मी करून दाखवेल. आणि म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या पोराला माझी आग्रहाची विनंती आहे, या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभं राहा, या सर्कलमधला भ्रष्टाचार संपवा. त्यांचीच सत्ता असताना देखील 30-30, 40-40 हजार रुपये जमा करण्यात आले आणि हा जर का भ्रष्टाचार संपवायचा असेल त्याला एकमेव पर्याय हा मंगेश साबळे आहे हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून या वडोद बाजार सर्कलच्या मायबाप जनतेला विनंती करतो की या मंगेश साबळेच्या पाठीमागं उभं राहा. जय जवान, जय किसान.